सातपुर अंबड लिंक रोडवरील म्हाडा संकुल रिंगालिया हाऊस या परिसरात दोन बिबट्यांचा वावर असल्याचे सीसीटीव्हीत दिसून आल्याने या परिसरात वन विभागाने तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चुंचाळे जाधव संकुल, म्हाडा कॉलनी, आशीर्वाद नगर या रहिवासी क्षेत्रात पाठीमागील बाजूने तिरड शेत, बेळगाव ढगा असा ग्रामीण भाग असल्याने या भागातून भक्ष्यांच्या शोधात हे बिबटे म्हाडा कॉलनी परिसरात आल्याची चर्चा आहे. दरम्यान सीसीटीव्हीमध्येही बिबटे दिसत असल्याने तसेच परिसरातील काही नागरिकांनाही बिबट्याने दर्शन दिल्याची चर्चा आहे. वन विभागाला याबाबत कळवल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसरात पाहणी केली असता सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांनी वन विभागाकडे लवकरात लवकर पिंजरा लावण्याची मागणी केली आहे.
ठिकाणी चुंचाळे परिसर, तिरळशेत परिसर, म्हाडा कॉलनी असं रिगालिया स्वामी संकुल, कन्यानगरी, घाटोळनगर या परिसरामध्ये नागरिकांना बिबट्या बिबट्याचा वावर दिसून आलेला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. सर्व नागरिक दहशतीखाली आहे. मी वन विभागास विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पिंजरा लावून किंवा अधिक काही दुसऱ्या उपाययोजना असतील त्या करून बिबट्याचा बंदोबस्त करावा, जेणेकरून येथील रहिवाशांच्या जीवितास काही हानी होणार नाही, याची वन विभागाने काळजी घ्यावी.
दरम्यान या भागात एकाच वेळी दोन बिबटे दिसून आल्याने या परिसरात नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.